पतिताये चल सुचिवायाला, प्रभु येशू पदास धरी. अघ सिंधू मधुनी तरायाला, प्रभु येशू कृपास तरी. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा, जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 11व्या अध्यायातील 29व्या वचनामध्ये प्रभू येशूने असे म्हटले आहे, मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवांस विसावा मिळेल. नांगराचे किंवा बैलगाडीचे जे ओझे बैलाच्या खांद्यावर ठेवले जाते त्याला जू किंवा जोखड म्हणतात. जू किंवा जोखडाचा भार वाहण्यासाठी बैलांमध्ये पुरेशी ताकद हवी असते. पापाचा भार मनुष्यासाठी एक असे जू आहे ज्याचा भार मनुष्याला वाहणे कठीण आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्याच्या पापांचा भार स्वतःवर घेतला व वधस्तंभावरील मरण स्वीकारले. तो मरणातून पुन्हा उठला. त्यामुळे आता जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आता तो प्रभू येशू ख्रिस्ताचे जू स्वतःवर घेतो. अर्थात ख्रिस्ताचे हे जू हलके व सोपे आहे. ते वाहणाऱ्याला कोणतीही इजा करीत नाही, तर उलट त्याला आनंदित करीते. प्रभू येशूचे जू प्रेमाचे जू आहे. ते परमेश्वराच्या प्रीतीचे व प्रभू येशूमधील आशेचे जू आहे. म्हणूनच प्रभू येशू म्हणतो, माझे जू आपणावर घ्या. आपणही पापक्षमा प्राप्त करून प्रभूच्या प्रेमाचे व आशेचे जू आपणावर घ्यावे म्हणून परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.
प्रभु येशू क्षितीवरी आलाया, बघतोची समर्थ सखा. अघ पाशा झड करी तोडाया, तुझ देईल नित्य सुखा.